ए दादा थांब, पंढरीच्या वारीला चालले ना, थांब थांब, मी पण येतो बरं, मी पण येतो पंढरीच्या वारीला, तुमच्यासोबत मी पण येतो. थांब रे दादा, थांब रे दादा, झोरा भरू दे. थांब रे दादा, थांब रे दादा, झोरा भरू दे. अन पंढरीची वारी मला पैदल करू दे. पंढरीची वारी मला पैदल करू दे. अरे थांब रे दादा, थांब रे दादा, झोरा भरू दे. थांब रे दादा, थांब रे दादा, झोरा भरू दे. अन पंढरीची वारी मला पैदल करू दे. पंढरीची वारी मला पैदल करू दे. माया झोऱ्यात हाय रे टाळ, माया झोऱ्यात हाय रे टाळ, माझ्या गळ्यात तुळशीची माळ, माझ्या गळ्यात तुळशीची माळ. म्हणून म्हणतो रे दादा, थांब रे दादा, थांब. थांब रे दादा, थांब रे दादा, झोरा भरू दे. थांब रे दादा, थांब रे दादा, झोरा भरू दे. अन पंढरीची वारी पैदल करू दे. पंढरीची वारी मला पैदल करू दे. थांब रे दादा, थांब रे दादा, झोरा भरू दे. थांब रे दादा, थांब रे दादा, झोरा भरू दे. अन पंढरीची वारी मला पैदल करू दे. पंढरीची वारी मला पैदल करू दे. पंढरीची वारी मला पैदल करू दे. माझ्या झोऱ्यात हाय रे चिपड्या, माझ्या झोऱ्यात हाय रे चिपड्या, वारकरी रस्त्याने खेळते रे फुगड्या, वारकरी रस्त्याने खेळते रे फुगड्या. म्हणून म्हणतो रे दादा थांब, ऐ दादा थांब, दादा थांब, थांब रे दादा, थांब रे दादा, झोरा भरू दे. थांब रे दादा, थांब रे दादा, झोरा भरू दे. अन पंढरीची वारी मले पैदल करू दे. ची वारी मला पैदल करू दे. पंढरीची वारी मला पैदल करू दे. माया झोऱ्यात हाय रे पेटी, माया झोऱ्यात हाय रे पेटी, पैदल वारीत होते रे संतांच्या भेटी, पैदल वारीत होते रे संतांच्या भेटी. म्हणून म्हणतो रे दादा, येऊ दे रे दादा, लवकर येतो रे दादा, झोरा भरला की येतो मी. म्हणून म्हणतो रे दादा, येऊ दे. थांब रे दादा, थांब रे दादा, झोरा भरू दे. थांब रे दादा, थांब रे दादा, झोरा भरू दे. अन पंढरीची वारी मला पैदल करू दे.
पंढरीची वारी मला पैदल करू दे, पंढरीची वारी मला पैदल करू दे. अरे थांब रे दादा, थांब रे दादा, झोरा भरू दे. थांब रे दादा, थांब रे दादा, झोरा भरू दे. अन पंढरीची वारी मला पैदल करू दे, अन पंढरीची वारी मला पैदल करू दे. माझ्या झोऱ्यात आहे रे वीणा, माझ्या झोऱ्यात आहे रे वीणा. मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. थांब रे दादा, आली रे दादा, लवकर आली. थांब थांब रे दादा, थांब रे दादा, झोरा भरू दे. थांब रे दादा, थांब रे दादा, झोरा भरू दे. आणि पंढरीची वारी मला पैदल करू दे, पंढरीची वारी मला पैदल करू दे.
माझी गाडी पाहिजे.
पंढरीची वारी मला. ह्या दासीची विनवणी ऐका, ह्या दासीची विनवणी ऐका. विठ्ठल चरणी लीन मी होणार, होणार लीन मी विठ्ठल चरणी, होणार लीन मी विठ्ठल चरणी. थांब रे दादा, थांब रे दादा, झोरा भरू दे. थांब रे दादा, थांब रे दादा, झोरा भरू दे. आणि पंढरीची वारी मला पैदल करू दे, पंढरीची वारी मला पैदल करू. ए दादा थांब की, आली दादा मी, आली दादा आली. पंढरीची वारी मला पैदल करू दे. अरे थांब रे दादा, थांब रे दादा, झोरा भरू दे. हे थांब रे दादा, थांब रे, झोरा भरू दे. आणि पंढरीची वारी मला पैदल करू दे. पंढरीनाथ भगवान की जय.